कोंबड्यांना सकस, पौष्टिक आणि संतुलित खाद्य मिळालं तरच मांस आणि अंडी वजनदार मिळतात. कोंबड्यांची मरतूक कमी होते. कोंबड्यांना सर्व घटकांचा पुरवठा होण्यासाठी कोणतं खाद्य द्यावं याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. कोंबड्यांना खाद्य देताना पिल्लांना द्यायचं खाद्य, ब्रॉयलर आणि लेअर कोंबड्यांना द्यायचं खाद्य अशा तीन प्रकारात वेगवेगळं नियोजन करावं लागतं. कोंबड्यांना दिल्या जाणाऱ्या एकूण खाद्यापैकी फक्त पस्तीस ते पंचेचाळीस टक्के खाद्याचं रूपांतर हे मांस किंवा अंड्यामध्ये होत असतं. अंडी देणाऱ्या कोंबड्यांना कमीत कमी ओलावा असलेलं ताजं खाद्य द्यावं लागतं. कोंबड्यांना देण्यात येणारा संतुलित आहार मुख्यतः मका आणि तेलविरहित सोयाबीन पेंड यापासून तयार करतात. याचबरोबरीनं ऊर्जा, प्रथिने, चरबी, खनिजे, जीवनसत्व असे विविध घटक असलेलं खाद्य यामध्ये उपयोगात आणलं जातं. कोंबड्यांना ऊर्जा, प्रथिने, चरबी, खनिजे आणि जीवनसत्वे कोणत्या खाद्यातून मिळतात ते पाहूया. कोंबड्यांना ऊर्जेचा पुरवठा होण्यासाठी खाद्यातून भरडधान्य जसं की मका, ज्वारी, बाजरी, गहू आणि तांदळाचा पुरवठा करावा लागतो. असे विविध ऊर्जा स्रोत असलेले तरीही पचनाला सोपे आणि कुठलेही अखाद्य घटक नसलेला मका पोल्ट्री व्यवसायात ऊर्जा स्रोत म्हणून सर्वात जास्त पसंत केला जातो. कोंबड्यांच्या खाद्यातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे प्रथिने. विविध प्रकारच्या पेंडीतून कोंबड्यांना प्रथिनांचा पुरवठा होत असतो. यामध्ये सोयाबीन, भुईमूग, सरकी, मोहरी, गवार, सूर्यफूल, तीळ आणि जवस यासारख्या तेलबियांच्या पेंडींचा समावेश होतो. यामध्ये सोया पेंडीला सर्वाधिक मागणी पोल्ट्री खाद्य व्यवसायात असते. कोंबड्यांना चरबीचा म्हणजेच फॅटचा पुरवठा होण्यासाठी वनस्पतीजन्य स्रोत जसे की सोया तेल, पाम तेल, शेंगदाणा तेल दिलं जातं. तर प्राणीजन्य स्रोतामध्ये विविध जनावरांच्या चरबीचा समावेश होतो. कोंबड्यांना क्षार आणि जीवनसत्वाचा पुरवठा हा खनिजे आणि पशुखाद्यातून केला जातो. क्षार खनिजापासून मिळतात तर जीवनसत्वे ही पशुखाद्य व्यावसायिकांना विदेशातून उपलब्ध होतात. हे घटक कमी प्रमाणात खाद्यातून दिले जातात. याशिवाय अनेक खाद्यपूरक घटक पोल्ट्री खाद्याची गुणवत्ता आणि पाचकता वाढविण्यासाठी आणि खाद्य साठवण क्षमता वाढविण्याकरता वापरले जातात. अशा प्रकारे कोंबड्यांच्या खाद्याचं नियोजन केल्यास शेडमधील कोंबड्यांची मरतूक कमी होऊन कोंबड्या निरोगी राहतात.